बघा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो म्हणतो मी, कारण प्रत्येक व्यक्ती आयुष्यभर विद्यार्थी असते आणि विद्यार्थी दशेमध्ये पहा तिकडे पहा इथं कार्यक्रम दिसतो. आता कार्यक्रमाचा खूप मोठं व्याख्यान होतं या ठिकाणी, सर्व पब्लिक या ठिकाणी दिसतंय पहा बाहेर आलेले. आता आपण इथं क्रांतिकारक गुरु लहुजी उस्ताद, अहिल्याबाई होळकर आणि लक्ष्मीबाई आणि खूप मोठ्या महापुरुष स्वामी विवेकानंद, बिरसा मुंडा आणि याच्यातलं प्रत्येक पुस्तक वाचनीय आहे. आणि हे नंतर मी घेऊन जाणार, ठीक आहे, नंतर सांगाल पुस्तकाबद्दल माहिती. पूर्ण महापुरुष आहे तिथे. इकडे काय आहे, लीडर सा सामर्थ्यशाली लीडर नारायण मूर्ती पहा इकडे. आणि इथं खूप मोठी पुस्तकं दिसत इथं. सूर्यकांत त्रिपाठी निराला दिसतंय या ठिकाणी, आपण वाचली असेल. जयशंकर प्रसाद, कविता कोणाच्या कविता आहे त्या पहा इकडे. म्हणजे आपण किती पाहावं असा विचार येतो आपल्याला, वेळच पाहिजे फक्त. एवढे एवढे पुस्तक, छोट्या मुलांचे पुस्तक आहे ते पूर्ण कार्टून. सॉरी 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 चला, ही भगवद्गीता आहे, श्रीमद भगवद्गीता भगवान श्री श्री कृष्ण ने अर्जुन को बताई थी. हे बा तिकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं पुस्तक आहे ते, ते कुठलं पुस्तक आहे
दाखवतो.
वाच. पहा इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं समाज प्रबोधन, ज्यांच्या नावानं नागपूर विद्यापीठ आहे, ज्यांनी दुसरी जागतिक धर्म परिषद बोलवली भूषवली एकोणीसशे छप्पन मध्ये. पहा या बुक स्टॉलचं नाव संत गाडगे बाबा, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांचं स्वागत करूया. ठीक आहे साहेब, आपलं नाव काय?
श्याम सोळंकी, अमरावती विद्यापीठातून.
तर आपण कुठून आले? अमरावतीवरून. ठीक आहे, आपलं खूप खूप अभिनंदन. यानंतर आपण भेटत राहू, ठीक आहे. आणि याच्यानंतर हे पुस्तक घेऊन जाईल मग द्या. तर या ठिकाणी पहा, हे कुठले कुठले पुस्तक आहे पहा इथे पहा, फिरस्ता भारत, परिकल्पित हिंदुवाद, चीन आणि भारत, हे सर्व या ठिकाणी पुस्तक दिसत आहे. चला साहेब, इथं कुठल्या कुठल्या पुस्तकाचे विषय सांगू शकता तुम्ही?
नाही, हे आपलं ग्रंथालयाचं स्टॉल आहे पब्लिक.
ठीक आहे, ठीक आहे.
मी इकडे बुक मेळावा.
या ठिकाणी पहा, श्रीमद भगवद्गीता दिसत आहे इथे. मॅडम अजून काय काय पुस्तक आहे धार्मिक बद्दल? वेद वगैरे आहे,
पूर्ण धार्मिक लेवलवरच नाही सर.
वेदाशी संबंधित आहे, वेद उपनिषद वगैरे नाही?
भागवत पुराण.
वेद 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 चार वेदापैकी वेद, उपनिषद
हो, त्याच्या आधारावर. हा, ईशोपनिषद आहे.
आहे का हे? बरं, हे ईशोप केवढ्याचं पुस्तक आहे?
ईशोपनिषद.
नाही, कसं आहे, उपनिषद हा वेदांचाच भाग आहे आणि वेदांचेच काही वेदांगे सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे अ, उपनिषदातलं शैक्षणिक तत्वज्ञान विद्यार्थ्यांनी शिकण्यासारखं आहे, कारण त्याच्यामध्ये तत्वज्ञानाचा समावेश केलेला आहे. तर नंतर घेऊन जाईल मी, हा. त्याची किंमत वगैरे बाहेर काढून घ्या. तर अ, श्री पहा इथं इधर जाएंगे. इसके पहले हमने इधर गए थे. हाँ, इधर आए हैं. देखिए, इधर गए नहीं थे ना, चलिए इधर जाए. पहा, इथं काय काय पुस्तक दिसत आहे. Yes you can take about take about mental health at work. Swami विवेकानंदजी दिसत आहे या ठिकाणी पहा. आणि प्रत्येक स्टॉलवर स्वामी विवेकानंद आहेत. हे विकृत स्वभावाचं विकृत स्वरूप पण आहे इथे या ठिकाणी. इंग्रजी पुस्तकं दिसत आहे. डॅन ब्राऊन दिसत आहे या ठिकाणी पहा. व्यक्तित्व विकास. हर बुक स्टॉलवर जाऊन त्याच्यातले काही काही खास पाच अंकांचा संच फक्त एकशे पन्नास. सांगा, छोट्या मुलांचे आहे का? छोट्या मगाशी आलो होतो तुमच्या. तर मॅडम, हे काहीतरी स्पेशल दिसतंय, सांगू शकता माहिती?
हा.
चॅनलला जाईल हे, म्हणजे काय याचा प्रचार आणि प्रसार होईल आणि अजून लोक येतील आपल्याकडे, कारण हे पुस्तक अशा प्रकारचे पुस्तक वाचले म्हणजे आत्मोन्नती आहे माणसाची. ठीक आहे, तर थांबा. नाही, आसाराम बापू दिसते.
हो ना, आत्मोन्नतीचा मार्ग तेच दाखवतात.
नाही, ठीक आहे.